श्रीराम समर्थ. प्राध्यापक कवी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 44. राजापेक्षा साधी माणसे सुखी. अयोध्येला असतानाच श्री महाराज नैमिषारण्यात जाऊन आले व नंतर सर्व मंडळींना घेऊन इंदूरला आले. पूर्वीची सर्व मंडळी दर्शनास येऊन गेली. राजघराण्यातील ओळखीच्या मंडळींपैकी शिवाजीरावांची आई जिवंत होती. तिने श्री महाराजांना बोलावणे पाठवले. 3-4 बोलावणे आल्यावर श्री महाराज राजवाड्यात गेले. एक दिवस राहिल्यावर परत जाण्यासाठी निमित्त शोधू लागले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भाऊसाहेब केतकर वगैरे बरीच मंडळी दर्शनासाठी राजवाड्यावर गेली. शिपाई कोणासच आत जाऊ देईना, म्हणून सर्व मंडळी हिरमुसली होऊन बराच वेळ बाहेर उभी राहिली. इकडे वाड्यात श्री महाराज दुपारपासून परत जाण्याची घाई करीत होते, पण त्यांच्या म्हणण्याकडे कोणी लक्ष दिले नाही. संध्याकाळी त्यांनी पाणी पिण्यास मागितले. लगेच राणीसाहेबांनी एका हुजऱ्याला आज्ञा केली व त्याने पाणी आणले. त्याचे निमित्त करून श्री महाराजांनी रागवल्याचा आविर्भाव केला आणि तुम्ही स्वतःला कोण समजता, मला इथे कैद करून ठेवले आहे, मला तुमचे पाणी देखील नको असे म्हणत स्वतः उठले आणि तसेच देवडीवर आले. त्यांना पाहून सर्व मंडळींना आनंद झाला. राणीसाहेबांनी कफनी व टोपी खाली पाठवून क्षमेची याचना केली. श्री महाराजांनी त्यांना आशीर्वाद सांगून पुन्हा एकदा भेटण्याचे वचन दिले आणि घरी आले. घरी आल्यावर एक जण म्हणाला, महाराज, आपण राणीसाहेबांना रागवला, आपण त्यांच्या राज्यात आहोत, त्या काय वाटेल ते करतील. श्री महाराज बोलले, हे कसले राजे, त्यांना खरे स्वातंत्र्य आहे का प्रजेबद्दल प्रेम आहे? बुद्धिबळाच्या पटावरचे हे राजे, दुसऱ्याने हलवावे तेव्हा हलतात. असल्या राजांपेक्षा आपल्यासारखी माणसे पुष्कळ सुखी असतात. पुढे आहे हरदा येथे मुक्काम. हरदा येथील रामाचे मंदिर फार चांगले चालत असून अनेकांना ते एक विश्रांतीस्थान झाले होते. इंदूरचे महादेव भट रामाचे पुजारी असून पूजा, नैवेद्य, नंदादीप, उत्सव व आलेल्याला अन्नदान यासाठी मंदिराला शेते लावून दिली होती. थोड्याच कालात मंदिर फार लोकप्रिय झाले. श्री महाराज इंदूरहून हरद्यास आले. येथे त्यांचा 1.5-2 वर्ष मुक्काम झाला व सर्व काल फारच आनंदात गेला आणि त्या प्रांतातील पुष्कळ लोक भगवंताच्या नामाला लागले. हरदा येथील श्री नची केळकर हे श्री महाराजांना भेटले. केळकरांचे वडील आणि वडील बंधू अनुग्रहित होते. काँग्रेसचे अधिवेशन संपल्यावर पुण्यास परत जाताना श्री केळकर 2 दिवस हरद्यास राम मंदिरामध्ये राहिले होते. जाताना एका माणसापाशी ते बोलले की आम्हाला तुमचा परमार्थ काही कळत नाही, पण श्री महाराज हे फार पॉलिटिकल राजकारणी आहेत एवढे मात्र मी खात्रीने सांगू शकतो.
वाईची एक बाई काशी यात्रेला गेली होती. यात्रा आटोपून परत येताना चंद्रग्रहण आले म्हणून गंगा स्नान करण्यासाठी ती प्रयागला उतरली. ग्रहणाची पर्वणी संपवून ती बाई निघाली आणि हरद्याला आली. तेव्हा श्री महाराजांच्या चेहऱ्याकडे बघून आश्चर्याने ती म्हणाली, अगोबाई, या बाबांना तर काल मी प्रयागला गंगेच्या वाळवंटामध्ये पाहिले. कोणी म्हटले महाराज काल इथेच होते. त्यावर ती बाई म्हणाली, ते मला माहीत नाही, पण यांना मी काल प्रयागमध्ये नक्की पाहिले. हे सर्व ऐकून श्री महाराज बोलले, बघा भाऊसाहेब, मी इथून कुठे गेलो का? पण लोक उगीच काहीतरी उठवतात. असे बोलून मोठे अर्थपूर्ण हसले. पुढे आहे कुत्र्याला रामराम म्हणायला लावा. वराडच्या बाजूला राहणारे एक साधू काशी यात्रेला जात असता वाटेत हरदा येथे उतरले. त्यांची व श्री महाराजांची भेट व परत भेट झाली. पुन्हा एकदा ते श्री महाराजांना भेटण्यास आले असता बराच वेळ बसले. बोलता बोलता श्री ज्ञानेश्वर महाराजांचा विषय निघाला. श्री महाराज म्हणाले, श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचा अवतार. कुरुक्षेत्रावर गीता सांगणारे भगवान श्री कृष्ण कपडे बदलून ज्ञानेश्वरी सांगायला आले. दोघात मुळीच फरक नाही. साधू म्हणाले, आम्ही तर श्री ज्ञानेश्वर महाराजांना आमची आईच मानतो. त्यांची आमच्यावर पूर्ण कृपा आहे. आमचे सर्व हट्ट ते पुरवतात. आम्ही जर आज रेड्याकडून वेद बोलवण्याचे मनात आणले तर माऊली तो हट्ट देखील पुरवील. कलियुगात रामोपासना काही इतकी फलदायी नाही. हे शब्द ऐकल्यावर देखील श्री महाराज अगदी शांतपणे व प्रेमाने त्यांना म्हणाले, छे छे, आपण असे बोलू नये. रेड्याकडून वेद वदवणे हे श्री ज्ञानेश्वर महाराजांना शक्य होते. शिवाय त्यांचा काल, त्यांची परिस्थिती, त्यांचा हेतू, त्यांचा अधिकार आणि त्यांचा रेडा देखील सर्वच निराळे होते. मी त्या गोष्टी करीन असे आपण म्हणू नये. आणखी बरेच बोलणे झाले तरी ते काही केले ऐकेनात. ते पुन्हा म्हणाले, आम्ही बरोबर रेड्या करून वेद बोलवू. यावर श्री महाराज देखील म्हणाले, तुमचा रेडा वेद बोलेल तर आमचा कुत्रा रामराम तरी खास म्हणेल. हे संभाषण होताना गावातील प्रतिष्ठित मंडळी हजर होती. त्यांच्यात एक मोठे हुशार पण तितकेच उपद्व्यापी वकील उपस्थित होते. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी एक कुत्रा धरला, त्याच्या गळ्याला साखळी बांधली आणि मंदिराच्या दारात त्याला बांधून ठेवला. मग तो येऊन श्री महाराजांना म्हणाला, महाराज, मी कुत्रा आणला आहे, त्याला रामराम म्हणायला लावा.
हे ऐकून व तो कुत्रा पाहून श्री महाराज मनापासून हसले व त्याला बोलले, अहो तुम्ही वकील असून असे कसे मला करायला सांगता? काल आपले जे ठरले आहे ते तुम्ही बरोबर समजून घ्या. माझा कुत्रा रामराम म्हणेल ही गोष्ट खरी, पण केव्हा? त्यांचा रेडा वेद बोलेल त्यानंतर. म्हणून तुम्ही आधी त्यांच्याकडे जा, त्यांच्या रेड्याकडून वेद बोलवून घ्या आणि मग माझ्याकडे या. वकिलाला श्री महाराजांचे म्हणणे पटले आणि तो त्या साधूंच्याकडे गेला. त्यांच्यापाशी बरीच भवती व भवती होऊन मूळ मुद्द्याविषयी काहीच निश्चित निकाल लागेना, म्हणून तो निराश होऊन पुन्हा श्री महाराजांच्याकडे आला. त्याचे म्हणणे एकच, माझा कुत्रा रामराम म्हणेल असे शब्द सर्वांसमक्ष तुम्ही बोलला, ते शब्द आता खरे करा. श्री महाराजांनी त्याला परत त्या साधूंच्याकडे पाठवला. तेथे त्यांची बाचाबाची झाली व तो परत आला. संध्याकाळची वेळ होऊन दिवे लागले होते. ते गरीब बिचारे कुत्रे सकाळपासून संध्याकाळपर्यंत दारात बांधून ठेवलेले होते आणि मंदिरामध्ये रामाच्या समोर श्री महाराज आणि तो वकील या दोघांचा सारखा संवाद चाललेला होता. बोलण्याच्या ओघामध्ये त्याला गुंगवून श्री महाराज एकदम म्हणाले, का हो वकील साहेब, पुराणातल्या गोष्टींवर तुमचा विश्वास आहे का? वकिलाने उत्तर दिले, छे, मुळीच नाही. श्री महाराज पुढे म्हणाले, रामाने अंगदाला रावणाकडे शिष्टाईला पाठवले असे रामायणामध्ये वर्णन आहे. यावर वकील म्हणाले, महाराज अहो अंगद हा माकड होता, माकडाला माणसासारखे कसे बोलता येईल? पुन्हा श्री महाराज बोलले, परंतु राम हा भगवंताचा अवतार होता. वकिलाने उत्तर दिले, अवतार झाला म्हणून काय झाले, जनावराला बोलता कसे येईल? तेव्हा श्री महाराज हसले आणि त्याला बोलले, कसा उलटा न्याय आहे बघा, जनावराला माणसासारखे बोलता येणे अशक्य आहे असे तुम्ही एकीकडे मोठ्या जोराने सांगता आणि पुन्हा दुसरीकडे तुम्हीच कुत्र्याला राम म्हणायला लावा असा आग्रह मला करता. तुमच्या म्हणण्याप्रमाणे रामायणाला देखील जे करता आले नाही, रामरायाला देखील जे करता आले नाही, ते तुम्ही मला रामाच्या दीन दासाला करायला सांगता, हे काही सरळ विचाराला पटत नाही. यावेळी मात्र वकिलाची मती गुंग होऊन गेली. क्षणभर तो गप्पच बसला, परंतु लगेच श्री महाराजांना अडवण्यासाठी बोलला, महाराज तो कुत्रा जाऊ दे आणि त्याचे रामराम बोलणे राहू दे. आपण हे सांगा की श्री ज्ञानेश्वरांनी रेड्याकडून वेद बोलवले ही गोष्ट खरी आहे किंवा नाही? श्री महाराज म्हणाले, निसंदेह खरी आहे, परंतु माझे सांगणे इतकेच की श्री ज्ञानेश्वर महाराज हे प्रत्यक्ष भगवंताचा अवतार असल्यामुळे त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्या आपण देखील करू असे म्हणणे हे अगदी अयोग्य आहे.
ज्याच्यावर भगवंताची पूर्ण कृपा झाली आणि ज्याला भगवंताशी अनन्य होण्याची युक्ती साधली त्याला चमत्काराची किंमत राहणार नाही. असे जरी खरे तरी त्याच्या हातून चमत्कार घडणार नाहीत असेही नाही. परंतु मी अमुक चमत्कार करीन किंवा मी तो आता करतो असे मान अभिमानाचे चिन्ह त्याच्याजवळ असणार नाही. लंकेमध्ये रावणाच्या बंदिवासात अशोकवनात सीता असताना तिच्या सानिध्याच्या प्रभावामुळे तिथली झाडे, पक्षी आणि दगड ह्या सर्वांना रामनामाचे प्रेम लागले होते असे वर्णन आहे. रामनामाचे प्रेम आणि भगवंताचे प्रेम ही दोन्ही एकच आहेत. आता या सगळ्या गोष्टी राहू द्या, त्या कुत्र्याऐवजी तुम्ही रामराम म्हणायला आरंभ केव्हा करणार ते मला सांगा. वकील म्हणाला, महाराज आपण मला म्हणायला शिकवाल तेव्हा. श्री महाराजांनी त्याला दुसऱ्याच दिवशी नाम दिले. हरदा गावामध्ये प्लेगची साथ जोराने फैलावली म्हणून मंदिराचे विश्वस्त काशीनाथ भैया यांचा गावाच्या बाहेर एक मळा होता. त्याच्याजवळ शेतामध्ये सर्वांनी झोपड्या बांधल्या आणि सर्व मंडळींसह श्री महाराज तेथे राहायला गेले. तरी बाहेरगावच्या लोकांची दर्शनासाठी ये-जा चालूच होती. रामभाऊ मोने नावाचे गृहस्थ आपल्या गावच्या दोन माणसांना बरोबर घेऊन या सुमारास हरद्यास आले. त्या दोघांपैकी एक जयराम नावाचा माळी होता आणि दुसरा दामू अण्णा. हा जरासा वेदांती असून अनेक प्रश्न मनामध्ये धरून श्री महाराजांना पाहण्यासाठी आला होता. झोपडीवर असतानाच श्री महाराजांनी बरोबर असणाऱ्या उपवधू व उपवर मुलामुलींची अशी 5-6 लग्ने ठरवली. म्हणून लग्नाची जेवणे सुरू झाली. एके दिवशी सकाळी स्वयंपाकाची व्यवस्था करणाऱ्या बायका श्री महाराजांच्या पाशी आल्या व म्हणाल्या, महाराज आज नैवेद्याला भाजी नाही. श्री महाराज खोटा आव आणून, तुम्ही बायका असाच का संसार करता? आता 8 वाजले आणि यावेळी मी भाजी कुठून आणून देऊ? असे म्हणून त्यांनी मळ्यात काम करणाऱ्या माळ्याला बोलावून आणले. त्याला विचारता तो म्हणाला, जी महाराज, मळ्यात सध्या कोणतीही भाजी नाही. वांगी लावली आहेत पण फक्त फूल धरले आहे, अजून फळ लागले नाही. यावर श्री महाराज बोलले, असे कसे होईल? फुले आहेत तर तिथे फळ असलीच पाहिजे, कारण फुलाचेच फळ होते ना. असे बोलून स्वतः मळ्याकडे जाण्यास निघाले व बरोबर जयराम पोते घेऊन गेला. मळ्यामध्ये वांग्यांच्या रोपामध्ये येऊन ते उभे राहिले. एकेका रोपाकडे पाहून श्री महाराज म्हणत, अरे ते पहा, पानाखाली काय आहे. जयरामने पाने बाजूला करून बघावे की तेथे त्याला चांगले मोठे वांगे दिसावे. अशा रीतीने अर्ध्या तासात पोते भरून वांगी जमा झाली. जयराम स्वतः माळीच असल्याने हा प्रकार पाहून तो थक्कच झाला. पुढे आहे, शंका असल्या तरी नाम सोडू नये, हे आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.